शिंगाल्यांसाठी जाल तयार घेतलेला सुरुवात आहे बघा. सुरुवातीलाच बघा किती मोठ्या दोन, अजून पुढे आहे बघा. सुरुवातीलाच शिंगाले बघा, अर्धा किलोच्या शिंगाल्या बघा कशा शिंगाल्यात. दोन आल्या बघा, बघा तीन आल्या, तीन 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 बघा. बाबा शिंगाल्या बघा, शिंगाल्यांचे बघा, शिंगाल्यांचे पाऊस आता तुम्हाला दाखवणार आहे. पुढे पण दिसते एक. तर मित्रांनो बघा आपल्याला एवढ्या शिंगा लागल्यात बघा, नाही नाही करून पंधरा सोळा शिंगा शिंगाला शिंगाले शिंगाल्या मस्त अर्धा अर्धा किलोच्या शिंगाल्यात. वडा मासा आणि आपली बोयटा. शिंगाल्यांसाठी जाल तयार घेतलेला सुरुवात आहे बघा. सुरुवातीलाच बघा किती मोठ्या दोन, अजून पुढे आहे बघा. सुरुवातीलाच शिंगाले बघा, अर्धा किलोच्या शिंगाल्या बघा कशा शिंगाल्यात. काम झालेलं आहे सुरुवातीलाच. सगळं बघू सुरुवातीलाच असतील, नंतर नसतील असं नको व्हायला. तर आपण याला पहिले काढून घेऊ. मस्त साईजचे बघा, अर्धा अर्धा किलोच्या शिंगाल्या बघा. शिंगाली काय बोलते बघा, साईज बघा शिंगाल्याची. ही तर मेली, ती जिवंत आहे, भावाकडे आहे ती पण जिवंत आहे. मस्त आपल्याला शिंगाल्या लागल्यात बघा. भावाकडे अर्धा किलोच्या आसपास आहे बघा. ऐ उडली ना पायावर, का डायरेक्ट इथूनच जाळ टाकून घरी जायला लागेल.
नाही काढलेलं काट.
काटे काढलेलंच तर पहिले काटे थोडा जास्त गुतले असेल तर. शिंगाली बोला अशी पाहिजे दणकी शिंगाली. इंगरे बापा लवकर
काटा बी एक तयार हात बोल झालेलं झालेलं.
काय शिंगाली. आता बघूया पुढं आहेत की नाही. जवळजवळ तीन आलेत, अजून दोन आले बघा. बघा तीन आले, तीन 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 बघा. बाबा शिंगाले बघा, शिंगाल्यांचे बघा, शिंगाल्यांचे पाऊस आता तुम्हाला दाखवणार आहे. पुढे पण दिसते एक.
दणक्या शिंगाल्या, दणक्या साईज बघा शिंगाल्यांची मित्रांनो, एकदम भारी आहेत शिंगाल्यांची साईज. ही करतो मी पुढची करतोय. एका पुढं पण आले एक शिंगाली, शिंगाली शिंगाली मस्त पेंडा नीट काटे मोडून घ्यायचे. दणकी साईज शिंगाल्यांची मित्रांनो. खूप दिवसांनी असे शिंगाल्या बघायला भेटल्यात, तर कमी असतात.
तुझ्या काय पुढं
पुढं पण आहे बघा, मोठी वरती पुढं पण आहे. पेंट आलते तवरी तवरी ती इथून तिला काढू. मस्त साईज आहे. पोतावर सगळं पाच सहा झालं शिंगाले. आणि अजून आली बोलते शिंगाली काय, भेंडी शिंगाली, भेंडी शिंगाली.
काय लागला तुझ्या शिंगाले
नाही काटा लागला बॉम्बलच नाही लागला, रगत त्याचा
लागला, अंगठीला लागला ना तुझ्या अंगठीला रगत आहे.
नाही, रगत आहे, रगत लागलाय माझं.
मग वरचा काटा तो तो आता ना हाता हात हातो कटवता नाही कशी
हम्म
काटावरती खाली कर.
कसे धारदार काटे आहेत, रुपला काही तसं रावायची पण.
आणशी गेली वाटते एक, इथून गेली कारण चिकटी समजतंय.
हम्म.
ही अशी चिकटी असते, समजायचं का इथून गेली. दोन आहेत बघा, दोन. ही एक आहे आणि पुढे काय, पुढं पण आहे, पुढं पण आहे स्वभाव बोलते.
ती काय पुढं. हम्म.
काढू घेऊ मस्त. फटकन फिरली का डायरेक्ट हातामध्ये काटा. शिंगाली शिंगाली उडलेच ते आता. ही एक शिंगाले, पुढं पण आहे. काय तिला
मी करते मी.
मग ती एक आहे, ही एक आहे, चार चार शिंगाले बघा. शिंगाल्यांचा पाऊस
कशी म्हणजे गेली का बरं?
हो आहे ना जुनी, मस्त साईज शिंगाले आहे. एक अजून आपली शिंगाली शिंगाली काम झालेलं आपल्याला शिंगालीन. शिंगाली शिंगाली. तर मित्रांनो खूप टायमानंतर अजून एक आली.
आली ना.
शिंगालीची साईज पण मस्त आहे, छोटी पण नाही.
मस्त की शिंगाले पाय बघा मित्रांनो. बघा अजून आपल्याला असं वाटतं शिंगाले आली, कारण जेव्हा जाल गुंततो ना तेव्हा समजतो.
आता तर कमी होतं. You मॅचवर बोलतात वाट त्याच्यावरती ते याचा होता ना त्याचा लोखंड.
जेली. हा मग तो होता तो ती जेली
हा
जेली ती तखर जेली ती ये नाही ती मस्त की शिंगाले. हिरो झाला अशी. आता बघू संपता संपता अजून किती येतात. तर सुरुवातीला मस्त की लागली अशी छोटी ढोमी वगैरे येतात. पायाजवळ बघा शिंगाल्या पायाजवळ नसतात. रुपला का काटा खपलो पाय बी पडल्यावर. आता एक पिसराला असेल जामत्यान. एक ढोमा आला बघा, ढोमा ढोमा झटका दिलाय. काय आहे शिंगाले आहे का खाली फसलेली ती. हा डगराला
करला असं तो
समजेल डगर हल्लेला होता का कशा मच्छीने झटका दिलता. ह्या शिंगाले वरून एक झटका दिलता. शिंगाले जिवंत जिवंत ताजा शिंगाले. डोमाव त्यांना का त्या याला
याला तो भरला.
काटे रूपाची भीती. सगळ्या सगळ्या पायाखाली येतात. हे निघूत काढलेली कामशी चेरी काय बाई, एक आली बघा, पेंड आली डायरेक्ट.
हम्म. मशीनचे बघा कमी नाही.
हम्म अर्धा अर्धा किलोच्या डणक्या शिंगाल्या
गाणे वाटत नाही गाणे पुढे कडे एकदम त्यांचे.
शिंगाली शिंगाली अशा नाचतात ते असते. तर मित्रांनो आपला जाल संपला. अजून एक पण जाल टाकलेला आहे, तो बघू त्याला काय लागते का तसं दाखवते, नाहीतर घरी गेला आपला जो मावरा आहे काय ते तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो बघा आपल्याला एवढा मावरा भेटला, त्यातून बोयटा आणि आपल्या शिंगाल्यात दाखवते तुम्हाला. शिंगाल्या मोठे मोठे साईजचे शिंगाल्यात. ठीक आणि बोयट आहे आणि गोदीर आहे, चिंबोरे आहे.
एक बड़ा साइड का भैंस.
मस्त अर्धा किलोचा बैट शिंगाल्या. अजून आपल्या यात शिंगाल्या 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 शिंगाल्या. वडा बघा, वडा कसला आला तिकडे. वडा आपल्याला दुसऱ्या झालेला आला, वडा मस्त.
तर शिंगाली, शिंगाली वडा, शिंगाली मस्त शिंगाला वडा मस्त भेटला आपल्याला खूप टाईम नंतर. शिंगाली नार शिंगाली एक शिंगाली आपली. तर मित्रांनो बघा मस्त आपल्याला बोईट मच्छी या एवढ्या आपल्याला शिंगाल्या लागल्या, शिंगाल्या आणि वडा मासा मस्त की शिंगायला लागल्यात. तर मित्रांनो बघा आपल्याला एवढ्या शिंगायला लागल्यात बघा, नाही नाही करून पंधरा सोळा शिंगा शिंगाला शिंगाल्या शिंगाल्या मस्त अर्धा अर्धा किलोच्या शिंगाल्यात. वडा मासा आणि आपली बोईटा. तर मित्रांनो बघा आपल्या शिंगाल्या मस्तपैकी खूप दिवसाने एवढ्या मोठ्या आणि एवढ्या प्रमाणात आपल्याला शिंगा लागल्यात. अजून लागल्या सम थोड्या मध्ये मध्येच गॅप दिला तरी पहिल्यांदा लागल्या, खूप लागल्या आणि खूप टायमाने लागल्या. तर मित्रांनो तुम्हाला आजची शिंगाल्याची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.